आज आपण नवीन आणलेला दगडी खलबत्ता स्वच्छ कसा करायचा हे पाहणार आहोत. याला आमच्याकडे उकळी म्हणतात. हा पारंपरिक खलबत्ता आहे. यामध्ये चटण्या, मिरचीचा ठेचा खूप छान होतो. यासाठी मी खलबत्ता खरेदी केला आहे. चला मग स्टेप बाय स्टेप पाहूयात खलबत्ता स्वच्छ कसा करायचा ते. सर्वात आधी स्वच्छ पाण्याने दोनदा धुवून घेतीये. माती, धूळ काही असेल तर ती काढून घेऊयात. पाणी पहा किती खराब निघाले ते. आणखी एकदा मोकळ्या पाण्याने धुवून घ्यायचं आहे. मोकळ्या पाण्यामध्ये सर्व बाजूंनी स्वच्छ खलबत्ता असा धुवून घेतीये. आता पाणी पहा स्वच्छ निघालं. वरवर लागलेली माती, धूळ तर निघाली, परंतु एवढंच नाही तर पहा साबण लावून स्क्रबने घासून घ्यायचा आहे खलबत्ता. 1-2 मिनिटे खलबत्ता असा घासून घ्यायचा आहे. दगडी उकळी किंवा खलबत्तामध्ये वाटण बनवले तर भाजीला भारी चव येते. तसेच मिरचीचा ठेचा खूप छान बनतो. माझ्या लहानपणी माझ्या आजीने असाच खलबत्ता घेतला होता, तर तो अजूनही वापरात आहे. खूप वर्षानुवर्षे असा दगडी खलबत्ता टिकतो. तर अशा पद्धतीने खलबत्ता आपल्याला स्क्रबने घासून घ्यायचा आहे. आता स्वच्छ पाण्याने धुवून घ्यायचा आहे. मोकळ्या पाण्यामध्ये खलबत्ता आपण धुवून घेतोय. आणखी खूप काही टिप्स बाकी आहेत. कोरड्या सुती कापडाने स्वच्छ पुसून घ्यायचा आहे, त्यामुळे रेती निघायला मदत होते. तर अशा पद्धतीने खलबत्ता आपण कोरडा करून घ्यायचा आहे. आता तिसरी टिप्स, यामध्ये मी कोथिंबिरीच्या काड्या बारीक करून घेतीये. कोणत्याही भाजीच्या काड्या घेतल्या तरीही चालतील. या मी बारीक करून घेते यामध्ये. पहा अशा पद्धतीने आपल्याला ह्या काड्या अगदी बारीक होईपर्यंत वाटून घ्यायच्या आहेत. आता यानेच पूर्ण खलबत्ता आपल्याला घासून घ्यायचा आहे. पहा अशा पद्धतीने पूर्ण खलबत्त्याला या बारीक झालेल्या काड्या घासून घ्यायच्या आहेत, म्हणजे काही मातीचे कण असतील तर ते निघून जातात. पहा देठांचा कलर किती काळा झाला आहे. यामुळे खलबत्ता स्वच्छ केल्याशिवाय आपल्याला वापरायचा नाही. आता स्वच्छ पाण्याने धुवून घेते. आणखी एकदा मोकळ्या पाण्यामध्ये खलबत्ता स्वच्छ करून घेऊयात. चौथी स्टेप अशी आहे की यामध्ये मी भिजवलेला तांदूळ घेतलेला आहे. तांदूळ मी अर्धा तास भिजत ठेवला होता, तो आपल्याला यामध्ये चांगला बारीक करून घ्यायचा आहे. तांदूळ भिजवलेला असावा म्हणजे त्याची छान पेस्ट होते आणि खलबत्ता स्वच्छ करायला त्याची मदत होते. अगदी मुठभर तांदूळ मी भिजत ठेवला होता. पहा अगदी पटकन तांदळाची पेस्ट बनली आहे. अशा पद्धतीने यामध्ये तांदूळ चांगला बारीक करून घ्यायचा आहे.
बाजूच्या कडा देखील अशा पद्धतीने आपल्याला घासून घ्यायच्या आहेत. तांदूळ थोडा बारीक झाला की यामध्ये थोडंसं पाणी घालायचं, म्हणजे तांदळाची आणखी चांगली पेस्ट तयार होते. आता तांदळाची पेस्ट लावून खलबत्ता सर्व बाजूंनी घासून घ्यायचा आहे. खूप दिवसांपासून मला असा खलबत्ता घ्यायचा होता. खास चटण्या आणि मिरचीचा ठेचा बनवण्यासाठी हा खलबत्ता मी घेतलेला आहे. 250 रुपयेला मी हा खलबत्ता विकत घेतला. 5 ते 10 मिनिटे तांदूळ बारीक करून खलबत्ता मी घासून घेतला आहे. तांदळाची पेस्ट रंग पहा किती काळा आलेला आहे. यावरून समजत आहे की खलबत्ता अशा पद्धतीने स्वच्छ करणं किती गरजेचं आहे. तर इथे उकळी छान तांदळाच्या पेस्टनी घासून झाली आहे. आता एकदा स्वच्छ पाण्याने आपण धुवून घेऊयात. तर इथे खलबत्ता स्वच्छ धुवून झाला आहे. सुती कोरड्या कापडाने एकदा पुसून घ्यायचा आहे. कापडाने आपण प्रत्येक वेळी पुसून घेतोय कारण त्यामुळे खलबत्तामधली रेती निघायला खूप मदत होते. पाचवी स्टेप अशी आहे, यामध्ये मी सुकं खोबऱ्याचा एक तुकडा घेतला आहे, तो मी यामध्ये बारीक करून घेणार आहे. सुकं खोबरं घेण्याचं कारण असं की यामध्ये तेलाचं प्रमाण असतं आणि त्यामुळे खलबत्ता ग्रीस व्हायला मदत होते, म्हणून ही स्टेप पण खूप महत्त्वाची आहे. अशा पद्धतीने खोबरं देखील आपल्याला बारीक करत करत सर्व बाजूंनी खलबत्ता घासून घ्यायचा आहे. आणि हा जो खोबऱ्याचा खीस बनला आहे हा या सर्व खलबत्त्याला आपल्याला चोळून घ्यायचा आहे. तर पहा, अशा पद्धतीने सर्व खलबत्ता आपल्याला चोळून घ्यायचा आहे. खोबऱ्याचा खीस पहा किती काळा पडलेला आहे. अशा पद्धतीने नवीन खलबत्ता घरामध्ये तुम्ही वापरण्यासाठी आणला असाल तर आपल्याला अशा पद्धतीने स्वच्छ करणं खूप महत्त्वाचं आहे. आता स्वच्छ मोकळ्या पाण्यामध्ये पुन्हा एकदा खलबत्ता धुवून घेतला आहे. खलबत्ता स्वच्छ करण्याच्या सर्व स्टेप्स खूप महत्त्वाच्या आहेत. तुम्ही पाहत असाल स्वच्छ खलबत्ता धुवून घेतलेला आहे. पुन्हा एकदा कोरड्या सुती कापडाने मी खलबत्ता पुसून घेतेय. बऱ्यापैकी खलबत्ता आपला स्वच्छ झालेला आहे, पाहू शकता तुम्ही. आता शेवटची आणि महत्त्वाची सहावी स्टेप, यामध्ये हळद आणि तेल घेतलं आहे. हे मिक्स करून सर्व बाजूंनी खलबत्त्याला लावून घ्यायचं आहे. पहा, अशा पद्धतीने हळद आणि तेल मी खलबत्त्याला सर्व बाजूंनी लावून घेत आहे. नवीन पोळपाट असेल, खलबत्ता, उकळी असेल तर अशा पद्धतीने तेल आणि हळद लावून ठेवावं. यामुळे वस्तू चांगल्या ग्रीस होतात आणि वापरण्यात योग्य तयार होतात. आता हा खलबत्ता तेल आणि हळद लावून मी 12 ते 24 तासांसाठी असाच बाजूला ठेवून देणार आहे. तर इथे पहा 24 तास झालेले आहेत. आता खलबत्ता मी स्वच्छ पाण्याने धुवून घेतेय. मोकळ्या पाण्यामध्ये 2 ते 3 वेळा खलबत्ता स्वच्छ धुवून घ्यायचा आहे.
तर अशा पद्धतीने 5 ते 6 स्टेप्स वापरून नवीन खलबत्ता वापरण्यायोग्य कसा करायचा हे मी तुम्हाला सांगितलेलं आहे. अशा पद्धतीने नवीन खलबत्ता आपण वापरण्यायोग्य तयार केलेला आहे. तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला हे मला कमेंट करून सांगा आणि चॅनेलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक आणि शेअर करा. अशाच काही वेगळ्या व्हिडिओसोबत आणि खमंग रेसिपींसोबत पुन्हा भेटूया. DKSayali's Kitchenला सबस्क्राईब करायला विसरू नका. खूप खूप धन्यवाद.